तर नमस्कार मित्रांनो, आपण निघालेलो आता शेताकडे भात वाहायला. भात बी उपणून ठेवलाय, आता वाहायला चालू आहे. तर आपण आहेत गावामध्ये. पांड्या आता निघालाय म्हैस घेऊन आता पुढं शेताकडं. मित्रांनो, गावाकडून काय अशी भात कापणी आता संपत आलेली पाहू शकतात. बघा इथं भरपूर प्रमाणात आता येटाळून झालेले आणि वाहूनही टाकलेले आणि असे मोजके फक्त 2-3 वावर असे आपल्याला दिसतात जिथं भात कापायचं राहिले. बिबटे आल्यापासून बिबट्याचे संरक्षण करण्यासाठी आपण दोन कुत्रे घेतलेत आणि पांड्याचा चाललेले म्हैस घेऊन शेताकडं. आणि शक्यतो बिबट्या बिबट्या आला तर ही जोडी आहेत आपल्याला. मस्तपैकी वातावरणामध्ये आणि ऊन भरपूर झाल्यामुळं आणि समोर आपल्याला उडवा दिसतंय बघा तिथं. आणि सगळेच असे मोकळे झालेले आहेत वाटते वावरं सगळी. आता ही 2-3 वावरात ही उद्यापर्यंत कापून टाकतील.
एवढ्या उन्हाची.
काल सोडली नव्हती, आज येते, आता पोत दसकऱ्याचं मग ते कसं रंगून गेले म्हणला तिथं दवाडी देतो, मग तिथं ते होण्याचा थोडासा भात गोळा काय बरं का येतेच का नाही एवढे एवढे.
हा. अरे त्या काय किंमत सांगत आहे? 15-16 हजार एक एक काय?
घेत चल पुढं म्हैस.
मग नाही दुसरा कुठं.
मित्रांनो, आपण निम्या रस्त्यात पोचलेले म्हैस घेऊन आणि अजून बराच लांब आहे आपल्याला तिथं जायचे. वराडी डोंगर पूर्ण असं वाळून गेलेले बघा. हे बघा गावात पूर्ण असं वराडी डोंगराचं वाळायला दिसतंय आपल्याला. आणि समोर पांडू साबळे म्हैस घेऊन चाललेले पांड्याचा. आणि आपल्याला असा रोड गेलेला या साईडला, इकडं या रोडने सरळ खाली जायचे आपल्याला. निम्या रस्त्यात आल्यानंतर आपल्याला अशी झाडी लागते. आपण निम्म्या रस्त्यावरती आल्यानंतर आपल्याला पूर्ण अशी जंगल आपल्याला बघायला भेटतं इथं. हे बघा मोठमोठे झाड आहेत तसे. आणि इथं संपूर्ण असा जंगल आहे ना, हा रस्ता आहे आपल्या गावाकडून आलेले. आणि आता हा पुढचा शेताकडे जातो. आता आपण इथून शेत आपला अर्धा किलोमीटर असेल. खूप मोठ्या प्रमाणात इथं आपल्याला जंगल लागतोय. आणि या जंगलातून आपण कधी एकदम आता 7 वाजले का कधी हे रस्त्याने आपल्याला जास्त करून काही पण रस्ते आलेले भेटत आहे. फायनली मित्रांनो, आपण आता 2च मिनिटामध्ये पोहोचणार आहे आपण खड्यामध्ये. बघूया आपण मदर किती बासके बांधून ठेवल्यात म्हणजे भाताचे. आता तिथे आपण जाणार आहेत खड्यामध्ये. मदर इथं बासके बांधून ठेवलेले आहेत. किती बासके बांधल्यात ते आपण बघणार आहेत. अजून किती उपणायचं बाकी, एवढी बासकी आणि एवढं उपणायचा बाकी आहे बघा. इतका आता उपणायचा राहिला आपला. आणि ही आपली संपूर्ण बासकी बांधलेलं ते बघा. तर आपण संध्याकाळी पिकअप वगैरे आणून याच्यात हे टाकून नेणार आहोत आपण.